हॅलो गाईज, आज माझा बर्थडे आहे. कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल. आधीनी मला सरप्राईज दिला होता. तर त्यांनी हा मला नेकलेस गिफ्ट केला आहे. ज्यांनी नाही बघितला त्यांनी बघून घ्या आणि माझ्या व्हिडिओवर, म्हणजे माझ्या चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ बघा, त्यात तुम्हाला मजा येईल. कारण काल रात्री 12 वाजता, 12 वाजून 5 मिनिटांनी आधीनी मला सरप्राईज दिला होता. मी झोपली होती, त्यांनी मला उठवलं, केक कापलो आम्ही, त्यांनी मला नेकलेस गिफ्ट केला. नंतर आम्ही डान्स केला होता. सगळं तुम्हाला तिथे व्हिडिओमध्ये दिसेल. ठीक आहे, तर आधी हा व्हिडिओ बघून घ्या. तर आता हा आहे सेकंड डे, म्हणजे माझा बर्थडे डे दिवस, सकाळ आहे, म्हणजे दुपार आहे आता. तर आज दुसरा बर्थडे गिफ्ट मिळणार आहे मला. ठीक आहे, आता तो देणार आहे त्याचे पप्पा, तर तो आपण थोड्या वेळात बघू काय आहे ते. तर आता ते नागपूरला गेले आहेत, आता येत आहेत ते तिकडनं, ते माझ्यासाठी गिफ्ट आणत आहेत. ॲक्च्युली तो गिफ्ट नाही म्हणता येणार, ते सगळ्यांसाठीच उपयोगाची वस्तू आहे, सगळ्यांनाच कामात येणार आहे. तर पण मस्त मज्जा येणार आहे बघायला. ठीक आहे, तर असेच कंटिन्यू बनून राहा. आणि आता आपली गाडी येत आहे, फोर व्हीलर, आणि हां, जागा आम्ही बघत आहोत कुठे ठेवायची.
मागे राहा थोडं.
एक तर या साईडला ठेवू, इथे, इकडे, इकडे ना. गाडी एकतर इथे राहील, मी दिसले पाहिजे, हा? नाही तर मग इकडे त्या साईडला. तर आता थोड्या वेळात येणार आहे आपली गाडी. आणि त्याच्या आधी मी तुम्हाला सांगितलं होतं, आधीनी मला नेकलेस गिफ्ट केला आहे काल रात्री 12 वाजता. तुम्ही तो व्हिडिओ जर नसेल बघितला तर प्लीज चॅनलवर जा आणि तो व्हिडिओ बघा. व्हिडिओचं चॅनलचं नाव नसेल माहीत तर Reshmi Raut Vlogs लक्षात ठेवा.
मागे मागे मागे.
ठीक आहे. आणि तो गाईज फायनली अपनी गाडी आ गई है. तर आपली गाडी आली, त्यानंतर थोडे व्हिडिओ शूटिंग करण्यात आले. मी तोपर्यंत पूजेची थाली तयार करत होती आणि तोपर्यंत मी माझ्या पुतणीला सांगितलं की तू तोपर्यंत गाडी जेव्हा एंटर होते आपल्या दाराच्या समोर, गेटच्या समोर, तेव्हापर्यंत तू शूटिंग करत राहा. मग मी आली, आल्यानंतर मग आम्ही सगळ्यांनी सगळ्यात पहिले सर्वात आधी आम्ही फक्त गाडीकडे बघत होतो. <laughs> फक्त उमाला म्हणजे माझ्या मिस्टरांना, म्हणजे ते नागपूरला गेले गाडी घ्यायला तेव्हा त्यांनी तिथेच बघितलं आणि तोपर्यंत थोडंसं एक्साइटमेंट थोडं कमी झालं होतं त्यांचं. पण आमचं इतकं <laughs> तुम्हाला काय सांगू, गाडी जेव्हा घरी आली, ते पूजेची ताट जेव्हा मी बाहेर घेऊन आली तेव्हा फक्त उभी तिथे धरून आणि हा बघा ओम, ओम काय करून राहिला बघितले मस्त. त्याला तर एवढी खुशी झाली, तुम्हाला काय सांगू. तुम्ही बघितलं तर मागच्या वेळेस मी त्याला ॲटोत टाकून दवाखान्यात नेलं होतं, माहीत आहे तुम्हाला. तर याला ॲटो खूप म्हणजे ॲटो गाडी आवडते, खूप आवडते. आता त्याला <laughs> आम्ही सगळेजण गाडीच्या भोवताल होतो, तर त्याला इतकं म्हणजे छान वाटत होतं त्या गाडीमध्ये, म्हणजे गाडीकडे पाहून तो अक्षरशः गाडीवर उभा झाला होता गाईज. त्याच्यानंतर मग आम्ही गाडीची पूजा केली, मी केली, माझ्यानंतर माझ्या मिस्टरांनी केली. माझा मुलगा हार घेऊन तर उभाच होता तो. सगळे आम्ही सगळे म्हणजे माझी सासूबाई, मी, माझा मुलगा आदी, आम्ही सगळे इतके एक्साइट होतो, गाडी कधी येईल, कधी येईल, कधी येईल. मस्त त्यांना फोन करत होतो सारखे सारखे, कुठपर्यंत आले, कुठपर्यंत आले, <laughs> कधी पोचाल, कधी पोचाल. आणि खूप खुशी वाटत होती गाईज. आणि एकतर माझ्या बड्डेच्याच दिवशी बरं का, माझ्या बड्डेच्याच दिवशी गाडी पण आली. हं, मग <laughs> किती. आणि आदल्या दिवशी आधीनी मला तो नेकलेस गिफ्ट केला, माझा बड्डे केला. हं, तो जर व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल ना गाईज, प्लीज माझ्या चॅनलवर जा, Reshmi Raut Vlogs, आणि तिथे तुम्ही तो बघा. इतकी मजा आली होती काल पण. हं, काल त्याचे पप्पा नव्हते, तर आम्ही दोघांनीच केला बड्डे. आणि ओम होता आमचा डॉगी, तुम्हाला माहीतच आहे. तर आम्ही मग त्याच्यानंतर मग त्या माझी पूजा झाली. मग माझ्या मिस्टरांना मी म्हणाली की तुम्ही पण घ्या, तुम्ही करून घ्या पूजा. आणि एक वस्तू फक्त नाही होती गाईस, नारळ मी सांगितलं होतं मुलाला आणायला एका, तर बाकी सगळं त्यांनी आणलं, नारळ नाही आणलं गाईज. आणि ते जे लिंबू राहतात ना, ते चाकाच्या खालून फिरवायचे, हो ना, चाक म्हणजे लिंबू ठेवायचे आणि त्याच्या खालून म्हणजे गाडी न्यायची लिंबांच्या खालून. तर ते नाही केलं गाईज आम्ही, पण जाऊ दे. बाकी तर मस्तच. आणि नंतर मग सासूबाई पण पूजा केल्या. आणि तुम्ही ओमला कंटिन्यू बघत आहात बघा, ओमला इतकी खुशी, तुम्हाला काय सांगू, काय सांगू. बघा त्याला, तुम्हाला तो दिसत आहे आजूबाजूला फिरताना, हां आहे ना, आणि कंटिन्यू शेपटी हलवत आहे तो. जर आता बघा, ज्यांच्याकडे डॉगी नाहीत त्यांना सांगते, किंवा ॲनिमल्स नाही का, म्याऊ, कॅट, डॉग, तर ह्या लोकांना जर खुशी झाली ना काही कोणत्या गोष्टीची, हे लोक इतके शेपटी हलवतात, म्हणजे त्यांची शेपूट अशी हालतच राहते, हलवत राहतात ते आपली, म्हणजे ते खूप हॅप्पी, खूप हॅप्पी असं समजून जायचं. तर हा बघा, ओम, ओम दिसला तुम्हाला ओम? हां, आधीनी पूजा केली. मग बघा तो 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 त्याची पूजा संपतच नाही. हां, आणि ही मुलगी जे दिसतंय ना गाईस, ही माझी पुतणी आहे. तुम्हाला ही कुठे तर कुठे दिसेल, इन्स्टावर दिसेल. माझं इन्स्टाचा जो चॅनल आहे Reshmi Raut 98, Reshmi Raut 98, तिथे माझे सगळे कॉमेडी व्हिडिओ आहेत गाईज. तुम्ही जर बघतो म्हणत असाल तर माझ्या Reshmi Raut 98 ह्या चॅनलवर जाऊन माझे सगळे कॉमेडी व्हिडिओ आहेत, तुम्ही बघा, त्याला फॉलोसुद्धा करा त्या चॅनलला. जर तुम्ही माझे म्हणजे फॅमिली मेंबर असाल तर, म्हणजे इन्स्टाचे आणि म्हणजे सॉरी आपले याचे यूट्यूबचे, है ना, सबस्क्रायबर असाल ना, तर तुम्ही प्लीज जा, तिथे जा आणि त्याला फॉलो करा इन्स्टाला पण. मग तेवढेच माझे फॉलोअर्स वाढतील, मग तेवढाच आपला परिवार मोठा होईल, हो की नाही? आणि हे बघा, हे स्वीट जे आहे ना, उमानी, म्हणजे मी त्यांना उमा म्हणते बरं का, <laughs> माझे मिस्टर आहेत ते, पण असं मी उमा जास्त येतं मला, उमा, उमाकांत नाव आहे ना त्यांचं. हां, तर मग ते उमा, तर मग त्यांनी नागपूरला ते गेले ना, तर मग तिथनं ते हल्दीराममधनं हे स्वीट आणलं होतं गाईज. इतके सुंदर होते गाईज, तुम्हाला काय सांगू, खूपच खूपच सुंदर. एक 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 स्वीट त्यांनी असं वेगळं वेगळं काढून आणलं होतं, म्हणजे घेऊन. तर ते प्रत्येक असा एक एक स्वीट ना इतका छान होता. त्याच्यानंतर मग त्यांनी काय केलं, माझ्या मिस्टरांनी सगळ्यांनी घेतलं. मग त्यांनी जो घेतला होता ना, त्याच्यातला एक मला चारून दिला. बघा ते मी आ करून राहिली आहे ना. <laughs> आणि सांगत होते, माझा बर्थडे होता ना, मग ते तो मयूर होता, म्हणजे आमचाच मुलगाच आहे तो. <laughs> तो गेला होता, त्याला गाडी खूप मस्त चालवता येते, एक नंबर. त्याच्याकडे पण गाडी आहे ना. मागच्या वेळेस पा तू, मी ओमला घेऊन गेली होती हॉस्पिटलला. मी तो व्हिडिओ बनवला आहे गाईज, यूट्यूबला आहे माझ्या. मी ओमच्या पायामध्ये ना काय, त्याच्याच पायात त्याचा नख घुसला होता ना आडवा होऊन असा, तर मी त्याला ॲटोत टाकून नेला होता, तर त्याचा व्हिडिओ आहे. तर त्याच्यामध्ये हा जो मयूर आहे ना, आता हा गाडीमध्ये बसला आहे बघा, तर या मयूरनीच, म्हणजे मयूरकडे डॉगी पण आहे त्याच्याकडे, त्याचं नाव आहे मयूर, तर त्याच्याकडे डॉगी पण आहे. तर त्याला माहीत आहे, पूर्ण अनुभव आहे त्याला. मग त्यांनी याला बांधलं होतं याच्या तोंडाला. तो व्हिडिओ पण आहे बरं, तुम्ही बघू शकता तो व्हिडिओ पण, मस्त बनला आहे तो पण व्हिडिओ. आणि हे कशी माझी सुरुवात आहे ना गाईज, तर माहीत नाही कुठे कमी जास्त होत आहे, पण काही वाटलं तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, ठीक आहे. तर तो बघा आता बाजूला माझा आधी बसला आहे आणि तो मयूर. तर ही गाडी का बरं तिथे लावताय, ती जागा आमची नाही आहे हां, ते बाजूच्या घर जो दिसतंय ना ते त्यांची आहे, तिथे त्यांची गाडी असते. पण ही आत्ता गाडी जी गेली ना तिच्यासाठी जागा, म्हणजे तिला जागा हवी होती, कारण तिथे तेवढी जागा नाही आहे ना, मग छोटासाच रोड आहे तो. तर मग ते गाडी थोड्या वेळासाठी तिथे नेली, अर्धी पूजा झाल्यावर, आणि परत आणून परत इथेच ठेवली. आणि मग उरलेली मग पूजा वगैरे झाली.
ये, चला, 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 चला. हा, बस इथे बस. असं, बसा. हा, बसा. असं. वा, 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 वा. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे. हा, बसा, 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 बसा. हा, चला, भूर जाऊ. हा, ये, ये, ओम, ये.
ये, ये, ओम, ये.
चला. तू बस ना, तू बसशील.
तर गाईज, अशा प्रकारे आपली गाडी आलेली आहे. आणि तुम्ही बघितलं राणी कशी जाऊन बसली पटकन समोर. <laughs> त्याच्यानंतर ओम पण पाहत होता, मग तो बसला नाही पण तो बघत होता बसायसाठी. मग हे सगळं झालं असं, अशा पद्धतीने आपली गाडी आली, माझा बर्थडे सेलिब्रेट झाला आणि गिफ्ट मिळाला. <laughs> तर गाईज, पुढचा व्हिडिओ असणार आहे होम टूर, हा ना, तर बघायला विसरू नका पुढचा व्हिडिओ.
ठीक आहे, चॅनलला सबस्क्राईब करा केला नसेल तर, लाईक करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you, bye bye.